साहेब, ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका. तुम्ही ब्राह्मणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हक्कात आहे, लक्षात घ्या.
सांगा ना.
बाजीप्रभू नसते तो महाराज नसा जिवंत, लक्षात ठेवा. तुमचे महाराज गेले पळून.
पळून गेले.
मग आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो. किती मराठा एकत्र करा तुम्ही, लक्षात घ्या.
या गोष्ट या. हो ते
छत्रपती Shivaji महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता, लक्षात घ्या.
त्यात हो का?
नाही तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं, लक्षात घ्या.
जय शिवराय. मी वैभव सदाफुले. सर्वप्रथम व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी एक गोष्ट स्पष्ट करतो की मी ब्राह्मण समाजाचा विरोधक नाही आहे. मी विरोधक आहे त्या विचारांचा म्हणजे त्या मनुवादी विचारसरणीचा, ज्या मनुवादी विचारसरणीने वारंवार छत्रपती शिवरायांविरुद्ध कटकारस्थान रचले होते. त्या मनुवादी विचारसरणीने छत्रपती शिवरायांची अनेक वेळा विटंबना केली. त्या मनुवादी विचारसरणीने छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेकाला विरोध केला होता. ज्या मनुवादी विचारसरणीने माझ्या राजाला राजा मानण्यापासून इन्कार केला होता, त्या विचारांचा मी विरोधक आहे. सध्या आपण पाहत असालच की ज्या प्रकारे त्या कराडकरनी जी काय स्टेटमेंट दिली आहे, जी काय कॉल रेकॉर्डिंग कालपासून आपल्या सगळ्यांसमोर व्हायरल झाली आहे, सावंत सरांसोबत जे काय संभाषण झालं, सावंत सरांना जे काय धमकी देण्यात आली, त्याच्यामध्ये त्या कराडकराचा आपण एक अहंकार पाहिला असेल, तो माज पाहिला असेल, परंतु त्याला बोलून काय फायदा आहे? आपण सगळ्यांनी धर्माची आफूची गोळी खाल्ली आहे. धर्माच्या नशेत आपण सगळे जर गुंग झालो तर आपण हे विसरलो की छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातींना संघटित करून, जाती धर्म नष्ट करून महाराष्ट्र धर्म उभा केला होता. स्वराज्य आपला धर्म होता, परंतु आपणच विसरत चाललोय. ज्या परकीयांनी छत्रपती शिवरायांना विरोध केला त्या काळात मुघलांसोबत गेले होते, त्या परकीयांना आपण आपलं समजून आपण धर्म धर्म करून आज नाचतोय, परंतु आपण हे विसरलो की ज्या परकीयांनी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला विरोध केला होता, त्यांच्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या विरोध त्यांनी वाटचाल केली होती, ते तुमच्या माझे होऊ शकतात का? आज त्यांना आपल्याकडून फायदा दिसतोय म्हणून इकडून आपल्याकडे राज्य करायला आलेत. परंतु राहिला विषय कराडकराचा, त्या नीच अवलादीने ज्या प्रकारे त्या कालच्या रेकॉर्डिंगमध्ये आपण ऐकलं असेल, त्यांनी हे म्हटलंय की सत्ता ब्राह्मणांची आहे, जास्त माज करू नका, ब्राह्मण मराठ्यांना हे करतील ते करतील, असं करतील ते करतील, तुम्ही ठिकाण सांगा, ब्राह्मणांची ताकद तुम्हाला दाखवून देऊ, हे दाखवून देऊ, ते दाखवून देऊ. हा माज कसला आहे आणि कोणती तुमची सत्ता आली? एक लक्षात ठेवा, तुमचा मुख्यमंत्री असो किंवा तुमचा प्रधानमंत्री असो, छत्रपती Shivaji Maharaj, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा छत्रपती Sambhaji Maharaj किंवा आमच्या कोणत्या महापुरुषांच्या विरुद्ध जर तुम्ही अशा प्रकारची बोलतो ना आपण शब्दप्रयोग कराल, तर तुमचा सोलापूरकर असो, तुमचा तो भिडे असो, तुम्ही तो कराडकर असो, तुमचे जे कोणी असो, तुमचा छिंदम फिंदम कोणी असो, आमच्या महापुरुषांची विटंबना आम्ही सहन करणार नाही. मग तुम्ही तुमच्या सरकारची ताकद वापरा, ती केंद्र असो की तुमच्या राज्यातली असो.
एक लक्षात ठेवा, त्या मनुवादी विचारसरणीने अनेक वर्षांपासून प्रयत्न केला तुमच्या मनुवादी विचार राज्य स्थापन करण्याचा, परंतु जेव्हा जेव्हा तुम्ही तुमची मुंडक्या बाहेर काढल्या त्या त्यावेळी महापुरुषांनी जन्म घेतलाय. तर ते छत्रपती Shivaji Maharaj असो, छत्रपती Sambhaji Maharaj असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा फुले असो, राजर्षी शाहू महाराज असो. त्याच्यामुळे हा माज, हा अहंकार हा इथं तरी दाखवू नका. आणि राहिला प्रश्न कराडकरवरती, जर या राज्य सरकारने लवकरात लवकर निर्णय जर नाही घेतला तर छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून आम्ही रस्त्यावरती उतरू. आणि फक्त रस्त्यावरती उतरून चालणार नाही, तर भाजप पक्षाने स्पष्ट केलं पाहिजे की तुम्ही या कराडकराचं वक्तव्याचं समर्थन करत असाल तर तुम्ही त्याला सोडून द्या. जर तुम्ही त्याचा विरोध करत असाल त्याच्या स्टेटमेंटचा, तर तुम्ही लवकरात लवकर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करा. अशा फुचकेबार आम्हाला देऊ नका की चौकशी करून हे करू आणि ते करू. तुम्ही अजून भीमा कोरेगाव आयोगाची चौकशी तुमची 2018 पासून चालू होती, तुमची चौकशी तुमची पूर्ण झाली नाही. त्याच्यामुळे एक शेवटचं आम्ही सांगतोय आणि माझ्या सर्व छत्रपती शिवरायांच्या शिवभक्तांना मी सांगतो, छत्रपती Sambhaji महाराजांना मानणाऱ्या लोकांना सांगतो, बाबासाहेबांना मानणाऱ्या लोकांना मी सांगतोय, आतापर्यंत आपल्याला जाती जातीमध्ये विभागून ह्यांनी आपल्यावरती राज्य केलं, ह्यांनी यांची सत्ता स्थापन केली, परंतु आपण हे विसरता कामा नये की आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. आपली विचारधारा एकच आहे, सर्वांना सोबत घेऊन चालण्याची, 18 पगड जातींना सोबत घेऊन चालण्याची. हे जर आपण विसरत चाललो असाल तर फक्त इंस्टाग्रामवरती छत्रपती शिवरायांची स्टोरी टाकून आम्ही कट्टर शिवभक्त आहोत हे दाखवून चालणार नाही. आपल्याला छत्रपती शिवरायांच्या विचारांवरती चालावे लागेल आणि आपण ते नक्कीच कराल ही अपेक्षा करतो. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.